मुजरा माझा त्या मा जिजाऊला, मुजरा माझा त्या मा जिजाऊला, घडविले तिने त्या शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवानी. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य शिवाजी. पेच प्रसंग आला तरी तुम्ही डगमगल्या नाही, पेच प्रसंग आला तरी तुम्ही डगमगल्या नाही. संकटांचा सामना केला, नुसती चिंता केली नाही, नुसती चिंता केली नाही. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, जिजामाता. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. धन्य ती स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, जिने घडविला स्वराज्याचा विधाता, स्वराज्याचा विधाता. स्वराज्याच्या निर्मितीसाठी घडविले शूर शिवबाला, वंदन करतो आम्ही थोर जिजाऊ मातेला, थोर जिजाऊ मातेला. वीर कन्या वीर पत्नी जिजाऊ होत्या राजमाता, त्यांच्या उदरी जन्म आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, भाग्यविधाता.
इतिहासात तू वळून पहा, इतिहासात तू वळून पहा, पाठीमागे जरा, झुकुनी मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जननी मराठा साम्राज्याची, सारुनी बाजूस राजघराणी, जनतेच्या खऱ्या न्यायाखातर लढा लढली ही रणरागिणी, लढा लढली ही रणरागिणी. आदर्श माता, राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता, स्वराज्याची जननी, खरी जिजाऊ माता, खरी जिजाऊ माता.